नमस्कार श्रोते हो, आज आपण लेखक वैभव ढूस यांच्या अंत अस्ति प्रारंभ या पुस्तकातील दुसरा पाठ याचे क्रमशः वाचन ऐकत आहोत. या भागामध्ये आपण इच्छाशक्तीला जागृत कसं करायचं हे शिकणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. जर आपण एखाद्या चांगल्या ध्येयाकडे प्रवास करत असू आणि त्या मार्गावर अडचणी आल्या तरी इच्छाशक्ती आपल्याला त्यावर मात करण्याची क्षमता देते. ती आपल्याला हे शिकवते की थोडे विश्रांतीची आवश्यकता असू शकते, पण त्याच मार्गावर आपण पुन्हा चालूच राहणार आहोत. इच्छाशक्ती ही आपल्या जीवनातील एक अमूल्य शक्ती आहे. तिचा वापर केल्याने जीवनाला एक सकारात्मक दिशा मिळते. ती प्रेरणा घेऊन आपल्याला कठीण परिस्थितीतही चालतं ठेवते आणि आपल्या ध्येयांची स्पष्टता तयार करून प्रत्येक अडथळ्यावर मात करण्यास मदत करते. इच्छाशक्ती आपल्याला एक अडचण किंवा संकट म्हणजे एक नवीन संधी म्हणून पाहण्याची दृष्टी देते आणि तिच्या साहाय्याने आपण आपले जीवन एक नवीन उंचीवर घेऊन जातो. मग या इच्छाशक्तीला जागृत कसं करावं? इच्छाशक्तीला जागृत करण्यासाठी आपल्याला काही ठोस पद्धतींचा अवलंब करावा लागतो. इच्छाशक्ती ही एक अदृश्य परंतु अत्यंत शक्तिशाली ऊर्जा आहे, जी आपल्याला जीवनातील सर्वात कठीण प्रसंगांमध्ये मार्गदर्शन करणे, प्रेरणा देणे आणि अडचणींचा सामना करण्याची क्षमता देणे यासाठी महत्त्वाची असते. इच्छाशक्तीला जागृत करण्यासाठी आपण स्वतःच्या मनोवृत्तींना आणि शरीराच्या सामर्थ्याला योग्य दिशा देणे आवश्यक असते. एक, ठरवलेलं ध्येय, त्याच्या उद्दिष्टावर ठाम असणं. इच्छाशक्तीला जागृत करण्यासाठी पहिला आणि महत्त्वाचा टप्पा म्हणजे ध्येय निश्चित करणं. आपल्याला काय साध्य करायचं आहे हे स्पष्टपणे ठरवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या ध्येयावर ठाम असता तेव्हा तुमची इच्छाशक्ती त्या ध्येयाच्या दिशेने कार्यरत होऊ लागते. तुमचा विचार आणि भावनाही त्या ठिकाणी केंद्रित होतात.
ध्यानात ठेवलेलं ध्येय हेच इच्छाशक्तीच्या प्रेरणेला बळ देतं. प्रत्येक गोष्ट जी तुम्हाला हवी आहे ती त्या ठरवलेल्या ध्येयासाठी असावी लागते. यामुळे तुमच्या मनाला एक ठराविक दिशा मिळते आणि तुम्ही कोणत्याही परिस्थितीत त्याच दिशेने पुढे जाऊ शकता. दोन, प्रामाणिकपणे आणि संयमाने योजना तयार करणे. एकदा तुम्ही ध्येय ठरवलं की त्यासाठी योग्य योजना तयार करणं आवश्यक आहे. इच्छाशक्तीला योग्य मार्गदर्शन देण्यासाठी तुम्हाला ठराविक योजना तयार करणं महत्त्वाचं असतं. योजनेमध्ये तुम्हाला प्रत्यक्षात काय करायचं आहे, कोणत्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करायचं आहे आणि तुमच्या सामर्थ्याचा कसा उपयोग करायचा हे स्पष्टपणे समजून घेतलं पाहिजे. जेव्हा तुम्ही तुमच्या उद्दिष्टांसाठी प्रामाणिकपणे आणि संयमाने काम कराल तेव्हा तुम्ही आपल्या इच्छाशक्तीला योग्य दिशा देणार असता. योजनेसाठी संयम आणि समर्पण असणे आवश्यक आहे, कारण हे तुम्हाला मार्गदर्शन देतं आणि कठीण वेळेस टिकून राहण्यासाठी आधार बनतं. तीन, आत्मविश्वास आणि समर्पण वाढवण्यासाठी विविध मानसिक आणि शारीरिक पद्धतींचा वापर. इच्छाशक्तीला जागृत करण्यासाठी आपल्या मानसिक आणि शारीरिक सामर्थ्याचा वापर करणं महत्त्वाचं आहे. यामध्ये सकारात्मक विचार, ध्यान, योग आणि शारीरिक व्यायाम यांचा समावेश होतो. सकारात्मक विचार हे आपल्या मनाची शक्ती जागृत करतात. ध्यान करण्याने मनाचे नियंत्रण मिळवता येते आणि आपल्याला लक्ष्यावर लक्ष केंद्रित करणं सोपं होतं. योग आणि शारीरिक व्यायाम केल्याने शरीर सशक्त राहतं, ज्यामुळे मानसिक आणि शारीरिक शक्तींमध्ये सामंजस्य साधता येतं. या पद्धतींचा वापर केल्याने तुम्हाला तुमच्या ध्येयावर केंद्रित राहता येतं आणि इच्छाशक्तीला जास्त बळ मिळतं. चार, अपयशाच्या कडव्या प्रवासातून इच्छाशक्तीचा वापर.
जीवनात असंख्य वेळा अपयश आणि अडचणी येतात. प्रत्येक अपयश हा एक कडव्या प्रवासाचा भाग असतो. पण हेच अपयश आपल्याला एक नवीन दृष्टी देऊन इच्छाशक्तीला जागृत करतं. अपयशाचा सामना करणं हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. अपयश संधीच्या काठावर उभं राहणारी एक शक्ती आहे. आपल्याला अपयश आलं तरी ते स्वीकारून शिकावं लागेल आणि त्याचाच उपयोग करून आपला मार्ग पुन्हा शोधावा लागेल. जसे विन्स्टन चर्चिलने म्हटलं होतं, आपल्या अपयशातच तुमच्या यशाची खरी पद्धत लपलेली आहे, असं विन्स्टन चर्चिल यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. प्रत्येक अपयश आपल्याला शिकवतं, ते आपल्याला परत उभं राहण्याची, एक कदम पुढे जाण्याची आणि ध्येयाची पुन्हा एकदा स्पष्टता मिळवण्याची संधी देतं. अपयशावर मात करणे आणि त्या अनुभवातून शिकून पुढे जाणे म्हणजे इच्छाशक्तीला पुन्हा एकदा जागृत करणे. आपल्या इच्छाशक्तीच्या माध्यमातून आपण प्रत्येक अपयशाचा स्वीकार करत त्याच अपयशाच्या कडव्या प्रवासातून पुढे जाऊ शकतो. प्रत्येक अडचणीमध्ये आपल्याला हे समजतं की माझं यश हे माझ्या इच्छाशक्तीच्या निर्णयावर ठरलं आहे. हा विचार आपल्याला ध्येयाच्या दिशेने अखेर उचलून नेतं. इच्छाशक्तीला जागृत करण्यासाठी तुमचं ध्येय ठरवणं, त्यावर ठाम असणं आणि प्रत्येक अडचणीवर मात करण्यासाठी मानसिक आणि शारीरिक तयारी करणं महत्त्वाचं आहे. अपयश, संघर्ष आणि अडचणी हे तुमचं जीवन जास्त दृढ आणि शक्तिशाली बनवतात. तुम्ही ठरवलेलं ध्येय यावर आपली इच्छाशक्ती आणि जीवनातील प्रत्येक अनुभव याच्यामुळे तुमचं यश शक्य होतं. इच्छाशक्तीला जागृत करणं म्हणजेच तुमच्या आत्मविश्वासाला, समर्पणाला आणि शौर्याला बळ देणं, जे तुम्हाला कोणत्याही अडचणींवर मात करून तुमच्या ध्येयाच्या दिशेने नेईल.
संपूर्ण जीवनात इच्छाशक्तीचा वापर लहान गोष्टींपासून मोठ्या गोष्टींपर्यंत होतो. जीवनातील प्रत्येक क्षणात इच्छाशक्ती आपल्याला प्रेरणा आणि सामर्थ्य देण्याचं कार्य करतं. छोटे मोठे सर्व प्रकारचे निर्णय घेण्यापासून ते मोठ्या संघर्षांशी लढण्यापर्यंत इच्छाशक्ती आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनते. इच्छाशक्तीची एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती केवळ मोठ्या गोष्टींपर्यंत मर्यादित नसते, ती लहान गोष्टींमध्ये देखील सामर्थ्य निर्माण करते. हे लक्षात घेतल्यास आपल्या जीवनात दररोज केल्या जाणाऱ्या लहान गोष्टी जसे उठणे, कामावर जाणे, नवीन गोष्टी शिकणे या सगळ्यात इच्छाशक्ती महत्त्वाची भूमिका बजावते. लहान गोष्टींचा प्रभाव. जीवनात लहान गोष्टींमध्ये इच्छाशक्तीचा प्रभाव केवळ व्यावहारिक नाही तर मानसिक देखील असतो. उदाहरणार्थ, प्रत्येक सकाळी वेळेवर उठणे, नियमित व्यायाम करणे किंवा शाळेतील वा ऑफिसमधील कार्य वेळेत पूर्ण करणे हे सर्व लहान गोष्टी असतात. परंतु या सर्व गोष्टीत इच्छाशक्तीचा वापर होतो. ह्यामुळे तुमच्यात एक मानसिक शिस्त निर्माण होते, जी तुम्हाला मोठ्या आणि जास्त किचकट गोष्टींसाठी तयार करते. इच्छाशक्तीने केल्या जाणाऱ्या या लहान लहान गोष्टी आपल्या आत्मविश्वासाला, मानसिक सामर्थ्याला आणि कार्यक्षमतेला जोम देते. मोठ्या गोष्टीतील संघर्षातून इच्छाशक्तीचा वापर. बडी यशस्वी गोष्टी साधण्यासाठी एकमेकांना जोडलेले असतात. काय संघर्ष, अडचणी आणि अपयश हे सुद्धा इच्छाशक्तीच्या वापराचेच भाग आहेत. हे संघर्ष जर तुम्हाला ठरवलेल्या मार्गावर ठाम ठेवत असतील तर त्याच वेळी इच्छाशक्ती आपल्याला त्या मार्गावर नेण्यासाठी सज्ज करतं. उदाहरण म्हणून, जर एखादा व्यक्ती व्यवसाय सुरू करत असेल आणि त्याला आर्थिक संकट किंवा बाजारात चढ उतारांचा सामना करावा लागत असेल तर त्याला इच्छाशक्तीला वापरून आपला मार्ग निवडावा लागतो.
काही वेळा तो मार्ग खूप कठीण असतो, तरीही इच्छाशक्तीच्या जोरावर तो यशाच्या शिखरावर पोहोचतो. इच्छाशक्ती ही केवळ चांगल्या काळातच उपयोगी पडेल असं नाही, तर ती संकटाच्या, अडचणींच्या आणि अपयशांच्या कडव्या काळात सुद्धा आपल्याला धीर देऊन जाते आणि बाहेर पडण्याची प्रेरणा देते. संघर्षाच्या वेळेस इच्छाशक्ती साक्षात्कार देते की हे अजून थोडे, आणखी एक पाऊल पुढे टाका आणि तुमचं यश तुमच्याच हातात असेल. नवीन सुरुवातींसाठी इच्छाशक्ती कशी आवश्यक आहे? कधीकधी आपल्याला जीवनातील नवा आरंभ करावा लागतो, नवीन व्यवसाय सुरू करावा लागतो, शालेय जीवनात प्रवेश करावा लागतो, नवीन नोकरी मिळवणं किंवा सामाजिक नवीन मानसिक किंवा शारीरिक आव्हानांचा स्वीकार करणे असे वेगवेगळे आव्हान आपल्यासमोर येत असतात. अशा वेळेस प्रत्येक नवीन सुरुवातीसाठी इच्छाशक्ती अत्यंत महत्त्वाची असते. आपल्या मनाशी ठरवलेलं असतं त्यासाठी केलेली योजना आणि तुमच्यातील आत्मविश्वास या सर्वांचा पाया इच्छाशक्तीतूनच निर्माण होतो. नवीन सुरुवात म्हणजे एक कच्चा अस्थिर किल्ला असतो. त्या किल्ल्याची पायाभरणी इच्छाशक्तीचा गडच असते. जर तुमच्यात इच्छा असेल तर तुम्ही नवीन सुरुवात करू शकता. उदाहरणार्थ, जर एखाद्या व्यक्तीला नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर ती व्यक्ती इच्छाशक्तीच्या जोरावर चुकता चुकता आणि चांगली शिकवण मिळून त्यात यश मिळवू शकतं. इच्छाशक्ती नाही तर तुम्ही कितीही सक्षम असला तरी नव नवीन कोणताही प्रकल्प साधता येत नाही. नवीन कार्यासाठी इच्छाशक्ती ही प्रेरणादायक शक्ती असते, जी तुमच्या मनोबलाला धार देते. ती तुम्हाला कधीही थांबवू देत नाही, पुढे जाण्याचे साहस देते. इच्छाशक्ती हेच सर्व कामांमध्ये पहिलं पाऊल असतं.
जिथे तुमची इच्छा असेल तिथे तुम्ही कोणतीही मोठी गोष्ट साधू शकता. इच्छाशक्तीची खरी ताकद ती असते की ती आपण केलेल्या कोणत्याही कष्टाचा नकार नाही, तर आपल्याला पुढे जाण्यासाठी, पुढे आणण्यासाठी आवश्यक असलेलं इंधन ठरते. नवीन सुरुवात करणाऱ्या प्रत्येकासाठी इच्छाशक्ती म्हणजे एक गाईड, एक मार्गदर्शक आणि एक अदृश्य बल असतं, जे आपल्याला अंधारातून बाहेर काढून उजळलेल्या भविष्यात नेतं.